देखिए, शायर का कैसा अंदाज रहता है. जंगलामध्ये सरपटणारे नागिन आहे, यशवंता प्रियाताई bhimachi waghin आहे.
क्या बात है. हो, क्रांतीची अशी ज्वाला जिचा आहे बोलबाला. बघा, आदरणीय कवी कमलेश पाटील, आदरणीय आमचे माझे गुरु यांच्याकडून हे गीत अगदी रात्रभरात लिहून घेतलं. म्हणलं, ताई संग काम करायला लागली आहो, तिची तळमळ मला सहन होत नाही आहे, उसके लिए कुछ लिखना है काका. तो काका फट से लिखना शुरू करते. तिचं चरित्र या गाण्यात दाखवतो बघा मी तुम्हाला. क्रांतीची अशी ज्वाला जिचा आहे बोलबाला. क्रांतीची अशी ज्वाला जिचा आहे बोलबाला, नागवंशीय नागाची नागिनी. क्रांतीची अशी ज्वाला जिचा आहे बोलबाला, क्रांतीची अशी ज्वाला जिचा आहे बोलबाला, नागवंशीय नागाची नागिनी. आणि काय म्हणतात कवी? प्रियाताईला, ताईला म्हणतीया भीमाची. क्रांतीची अशी ज्वाला जिचा आहे बोलबाला. क्रांतीची अशी ज्वाला जिचा आहे बोलबाला, नागवंशीय नागाची नागिनी.
आणि प्रियाताईला ताईला म्हणतीया बघा, चार लाईन माझ्या बहिणीसाठी की जिजाऊ सावित्री रमाईचा घेऊन आदर्श इथे, की जिजाऊ सावित्री रमाईचा घेऊन आदर्श इथे, व्हावी आपल्या समाजाचा बघतो उत्कर्ष इथे. जय भीमवाली प्रियाताई क्रांतिकारी पाटील, की जय भीमवाली क्रांतिकारी प्रियाताई पाटील न्याय हक्कासाठी निरंतर संघर्ष करते इथे, संघर्ष करते इथे. परोपकारी आणि मनमिळाऊ,
ये मा, ये मा, ये मा, ये.
परोपकारी आणि मनमिळाऊ,
माझी माये जवळ ही.
हे प्रेम आहे प्रियाताईवरचं, हे प्रियाताईवरचं प्रेम आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. का आली असेल ही आई इथं? कारण सामान्य जिल्हा रुग्णालयासाठी जो न्याय बाईनं दिला सगळ्यांच्या आरोग्यासाठी, म्हणून तळमळीनं ते माय आली बघा. जोरदार टाळ्या. आणि अशी आहे माझी बहीण बघा. परोपकारी आणि मनमिळाऊ, परोपकारी आणि मनमिळाऊ, सगळ्या घेऊन जाती जमाती. हाक ऐकून गोरगरिबांची, कारण माझ्या बहिणीच्या दारावर एक जरी माऊली गेली ना, ती तिला उपाशी येऊ देत नाही. अरे आता हल्ली 2 दिवसाआधी 15 ते 16 महिलांची बस निघून गेली, काहीतरी कामात लटकल्या. माझ्या बहिणीला फोन येता बरोबर तिनं म्हटलं घरी या, कुठं थांबायची गरज नाही बस स्टँडवर. 2 किलो मटण आणलं, मस्त भाकरी केल्या झणझणीत आणि खाणं मस्त झोपान सकाळच्या पहिल्या गाडीनं घरी जा म्हणे. एवढा मोठं मन कोणाचं नाही. आपण आपल्या मित्रमंडळीत जरी म्हणतो येतो रविवारी एखाद्या दिवशी जेवाले, आणि सुट्टीच नाही म्हणते. विचार करून सांगतो. हे बा माई बहीण किसी की परवाह नहीं करती है, इसलिए कहना चाहती हूँ. देखिए, हाक ऐकून गोरगरिबांची जाई धावून अर्ध्या राती. हाक ऐकून गोरगरिबांची जाई धावून अर्ध्या राती. निर्भीड भाष्यकार कारण ती जेव्हा जेव्हा भाषण देते, लोकांना संबोधते, तेव्हा तिला वाचायची गरज नसते. ती इथून बोलते, इथून. तिचं जे काम असते तळमळीचं ते इथून बोलते. या कार्यक्रमाच्या परमिशनसाठी तिने किती खस्ता घातल्या हे रामटेके साहेबांना माहिती आहे. रात्री 9 वाजेपर्यंत तहसीलदाराला थांबवून ठेवलं. एवढी मोठी भव्य जयंती जर होत असेल तहसीलदार साहेब, तर परमिशनसाठी अडथळे काय यावेत राजुऱ्यामध्ये, काय यावेत सांगा ना तुम्ही. अरे गैरे ना तुखारी येते, पेंडाल गाडते ना कार्यक्रम करते. बापाची जागा आहे का, बापाची जागीरदारी आहे का? कायद्यानं कानून झालं पाहिजे, रीतसर परमिशन पाहिजे म्हणजे पाहिजे. कोणी कसेही कार्यक्रम करू द्या. ही वाघीण जिनं परमिशन घेऊन पहिला कार्यक्रम इथं केला. आणि हे जे पशुवैद्यकीय हे जे दवाखाना आहे ना, त्यांना त्या बाईनं साबित केलं की इथली पूर्ण जमिनीचा सातबारा तुमच्या नावानं आहे रे लेक हो, सही द्या परमिशनची. अरे ज्या घरात राहता तेच घर तुम्हाला माहित नाही तुमच्या बापाचं आहे का कोणाचं, तर काय मतलब आहे त्या घरात राहून? हे वय डोळे उघडणारी हिच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि म्हणून निर्भीड भाष्यकार निर्भीड भाष्यकार, निर्भीड भाष्यकार, निर्धनाची मदतगार. म्हणे तयासाठी अहोरात्र जागीन, माऊले, खूप दिवस झाले नाही तुला भेटून, पण तुझी तळमळ, तुझा त्याग मला समजला या बहिणीला, की तुझी कहाणी ऐकून आणि तुझं काम आणि त्याग ऐकून माझ्या डोळ्याला अश्रू आले होते. खरंच या बाईचा त्याग फक्त मला माहिती आहे, तुम्हाला किती आहे माहिती आहे मला माहित नाही. आणि म्हणून मी म्हणतो यशस्वी भव. येणाऱ्या काळात जर संधी द्यायची असेल ना या वाघिणीला, अरे जिच्याकडे आज काहीच नाही आहे रे, व्याजानं पैसा काढून जी कार्यक्रम करण्याची धमक ठेवू शकते ना, जर तुम्ही तिला निवडलं तर रात्रंदिवस तुमच्यासाठी जागण्याचं काम करू शकते ती महिला, गॅरंटीनं सांगते मी. आणि म्हणून म्हणते बघा, म्हणे तयासाठी अहोरात्र जागीन. या ताईला ताईला म्हणतीया भीमाची. बघा, हो हो, बघा चार लाईन देते. तिच्यावर काय संकट आले की परिवार ने जब रखा था उसे दूर दराज, परिवाराच्या दूर राहून दोन लेकराचं संगोपन करून समाजाला न्याय देणारी ही वाघीण. की परिवार ने जब रखा था उसे दूर दराज, शहादत है देखो आज ये सारा समाज. के परिवार ने जब रखा था उसे दूर दराज, शहादत है देखो आज ये सारा समाज. स्मशान के मुर्दे हैरत में पड़ गए पाटील. कारण हीच ते बाई आहे जी शमशानाच्या मुर्द्यावर जळत्या आगीवर हात शेकून आपल्या पोरांचं पोट भरलं माय माऊल्यांनो. आणि म्हणून म्हणते बघा की शमशान के मुर्दे भी हैरत में पड़ गए पाटील, प्रियाताई जैसी ना देखी हमने जिगरबाज, प्रियाताई जैसी ना देखी हमने जिगरबाज.
आणि म्हणून जो स्वच्छ मनाने काम करते, ज्याला कशाचाही स्वार्थ नसते, हेतू नसते माऊल्यांनो, त्याचा कायम विजय असतो, लक्षात घ्या. आणि आज नहीं तो कल सक्सेस जरूर होगी ये मेरी बहन, ये दावा है मेरा. आणि म्हणून पंचकोशीत चर्चा प्रशंसा, पंचकोशीत चर्चा प्रशंसा, नाव साऱ्यांच्या आहे ते ओठी. निरंतर ही झटते बघा ती, निरंतर ही झटते बघा ती, जनसामान्याच्या जनसामान्य कल्याणासाठी. झगडून घेई अधिकार. रक्षंदा रत्नपारखी, RPI Ambedkar, Chandrapur शहर सचिव महिला, 500 रुपयाचं धम्मदान आलं माझ्या बहिणीकडून. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तिचं सुद्धा म्हणणं काय आहे बघा. झगडून घेई अधिकार आहे ती तडफदार, झगडून घेई अधिकार. बोले हात धुवून वैऱ्या मागे लागी. कारण तिनं जर ठरवलं की एखादं काम करायचं तर ती झोपत नाही, कोणाला झोपूही देत नाही. राजो माई झोप उडवली तिनं 8 दिवस. अशी माई माय का नगराडे भाऊ, ये सोने नहीं देती है. खुद भी जंगल में भागती शेरनी और हमको भी भगाती. हाँ? अब तू जितनी भागेंगी, जितनी भागेंगी, एक दिन सक्सेस तू ही होगी, दावा है बहन का. आणि म्हणून म्हणते बघा, झगडून घेई अधिकार आहे ती तडफदार. बोले हात धुवून वैऱ्या माग लागी. प्रियाताई ला म्हणतीया. आणि ती काय म्हणते बघा, माझ्या बहिणीचे विचार सांगते तुम्हाला की महामानवाचे मला इथे पितृत्व लाभले, महामानवाचे इथे मला पितृत्व लाभले, त्यांच्या प्रेरणेतून निर्भीड वक्तृत्व लाभले. की महामानवाचे मला इथे पितृत्व लाभले, त्यांच्या प्रेरणेतून निर्भीड वक्तृत्व लाभले. अन्यायाविरुद्ध मोर्चे आंदोलन प्रियाताईचे पाटील, अन्यायाविरुद्ध मोर्चे आंदोलन प्रियाताईचे पाटील, झुंजार तडफदार महिलांना असे नेतृत्व लाभले, नेतृत्व लाभले. आणि आतापर्यंत कितीतरी गावात तिनं स्वतःहून महापुरुषांचे, स्वतःच्या कष्टाच्या पैशातून महापुरुषांचे पुतळे उभे केले. रामटेके साहेब, मला बोलण्यावर भरोसा नव्हता तिच्या समोर आज सांगते आज की मला बाई तू चांगलं, मला विश्वास नव्हता, मला स्वतः ते पुतळे बघायचे होते. आणि तांबाडी सारख्या गावी, मला इकडच्या गावांचे नाव येत नाही, पण मी स्वतःहून तिला घेऊन गेली आणि पुतळे पाहून आली. कारण हम किसी के बातों में भरोसा रखते नहीं, आजकल कोई को कुछ भी कहने जा रहा है. आणि मी स्वतः पाहिले आणि अतिशय छान वाटलं मला ते काम. आणि म्हणून मग काय म्हणते बघा, महापुरुषांचे पुतळे बसवूनी, महापुरुषांचे पुतळे ते बसवून देऊनी तो जय भीमचा नारा. प्रियाताई समाजाचं भूषण, प्रियाताई समाजाचं भूषण, आज बोलतो या समाज सारा. हो, काय सांगू कर्तबगारी, जिची लढण्याची तयारी. काय सांगू कर्तबगारी, जिची लढण्याची तयारी, काय सांगू कर्तबगारी, जिची लढण्याची तयारी, बोले प्रसंगी तुरुंगवास भोगी. कारण ती म्हणते मला जेल झाली तरी चालेल, तुरुंगवास झाला तरी चालेल, पण माझ्या गोरगरीब सगळ्या या जनतेला न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून ती म्हणते, बोले प्रसंगी तुरुंगवास भोगी, प्रियाताईला ताईला म्हणतीया भीमाची. ओहो!
शेवटचा अंतरा घेते बघा. मनुवादी अन्याया विरुद्ध दिसे पाटील करताना आंदोलन. निशाताईला घेऊन सोबत, निशाताईला घेऊन सोबत, महिलांचे उभारू संघटन. जपून जपून स्वाभिमान घेऊ भीमाची आन. जपून स्वाभिमान घेऊ भीमाची आन, जपून स्वाभिमान घेऊ भीमाची आन. प्रियताईला रात्र सांगी. आणि मग प्रियताईला ताईला म्हणतीया भीमाची. क्रांतीची अशी ज्वाला जिचा आहे बोलबाला. नागवंशाची ती ही नागिन. आणि ताईला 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 अरे म्हणतीया.
कोण?